NCF अंतर्गत मुंबई पणन महासंघामार्फत येवला खरेदी विक्री संघ येथे शासकीय हमीभाव दराने मका खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांना या ठिकाणी मका विकत घेता येणार आहे. मात्र शासकीय हमीभाव हा 2225 रुपये असून शेतकऱ्यांना बाहेरील बाजारात 2250 ते 2350 असा मक्याला भाव मिळत आहे. त्यात शासकीय मका खरेदी दरम्यान शेतकऱ्यांना अनेक जाचक अटींना सामोरे जावे लागत असल्याने शेतकऱ्यांनी बाहेरील खाजगी व्यापाऱ्यांकडे मका विक्रीला पसंती दर्शवली आहे. त्यामुळे येवल्यासह राज्यातील सर्वच शासकीय खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचे चित्र आहे.
तुम्ही शासकीय खरेदी योजना आहे मक्याची, तिकडे नोंदणी करून सुद्धा खाजगी व्यापाऱ्याला मका का विकताय?
कारण मी ज्ञानेश्वर पारसनाथ चव्हाण, कोळंब. इथं नाव नोंदणी करायचं म्हणजे कारण असं की इथं 2225 रुपये यांचा हमी भाव आणि बाहेर जे रोख पेमेंट चालू आहे ते समजा 2300 2500पर्यंत असं. आणि इथल्या ज्या जाचा काठी काही एका एकरापर्यंत इतकेच क्विंटल घेऊ, त्याची पीक पेरा पाहिजे, त्या गोष्टी ज्या आहे. आणि त्याला मावचेरचं फार मोठी ते म्हणजे वातावरण आणि या मावचर याचा गणितच बसत नाही. आणि बाहेर रोख पेमेंट असलं आम्ही ते मावचेरची अडचण नाही, काही नाही, बाहेर देऊन आणि लगेच घेऊन टाकतो. त्याच्यामुळे इकडं देऊन आणि इकडे चक्रा मारल्यापेक्षा तिकडे एका दिवसात आम्ही मालिकून मोकळा होतो असं.
कारण असं आहे का शासकीय मका विक्री इथे 2200 ते 2500 रुपये होती, परंतु या ठिकाणी शेतकऱ्याला सर्व कागदपत्र द्यावं लागतात, त्याच्या शिवाय पेमेंट यांचं लवकर मिळत नाही. आणि खाजगी ठिकाणी आज 2200 ते 2500 मका विकत आहे, मग त्या ठिकाणी रोख स्वरूपात पैसा मिळतो, त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मका विक्रीला नेणार आहे, म्हणून या ठिकाणी पाठ फिरवली आम्ही. ही आमची या ठिकाणी शासनाला विनंती आहे का तुम्ही रोख स्वरूपात पेमेंट करा आणि डॉक्युमेंटचे ज्या काही अडीअडचणी असेल ते सोडवाव्या.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.